आगंद साळवे, आगंद जिजाबा साळवे.
संपूर्ण सांगा.
बर, आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्या त्या, कसं आहे तुमच्या गावचं वातावरण?
बर. आमच्या गावचं वातावरण तर सध्या तर बरं दिसतंय
कोणासाठी बरं दिसतंय?
मोहिते पाटलासाठी.
मोहिते पाटील कुठं उभा आहे ते तुमच्या गटात?
अहो नसू द्या, धनुष्य बाणासाठी.
बर, कोण आहे उमेदवार?
हां,
धनुष्यबाणाचा उमेदवार कोण आहे?
कोण? मच्छिंद्र आबा आणि बाबा माने.
हम्म. बर, काय ते बाबा माने असतील, मच्छिंद्र आबा असतील, ही माणसं कशी आहेत ती?
होय होय.
तुम्हाला काय आवडतंय त्यांच्यात?
नाही नाही, ही माणसं चांगले असले जेव्हा वातावरण बरं आहे का?
बर,
माणसं वाईट असल्या वातावरण होतं का तायट?
नाहीच की.
नाही. माणसं व्यवस्थित आहे ते म्हणून तर माणसं येते ती मागं.
या गावचं पहिल्यापासून कुणाच्या बाजूने कौल राहिलेला आहे?
या ग- बाजूनं कवर तुम्हाला सांगतो, विरोधकाच्या बाजूनं होता पहिला.
बर, विरोधक म्हणजे कोण?
ती मग भाजीपाली.
बर,
सध्या वा वातावरण बिघडलं आहे.
कशामुळे बिघडले मग?
आता कशामुळे बिघडलं आहे? त्यांच्या वागण्यामुळे बिघडलं कशांत.
काय करतंय हो भाजप असं? त्या लय लोक नाराज आहेत त्यांच्यावर.
अहो नाराज आहेत म्हणजे तुम्हाला सांगतो मी, हुकुमशाही राजे हो चालतंय का ते? हुकुमशाही राजे तयार का तयार करायचा तयार करायला झाले ते म्हणताना लोक हुशार झाले ते.
बर. हम्म, हम्म, हम्म. बर, कोण हुकुमशाही करते? रामभाऊ करतंय का दुसरी माणसं?
हा रामभाऊ काय करतो मग? रामभाऊचं बाप आहे तर मागं म्हणून रामभाऊ ओरड्या म्हणतोय मोर.
बर,
रामभाऊचं मागं बाप आहेत म्हणून रामभाऊ घर असतोय. रामबापच काय?
काय काय तुम्हाला जाणवलं हुकुमशाही म्हणजे काय करते ते नेमकं?
नाही नाही, त्यांचं वेगळंच जास्त चालू झालं.
बर, बाबा काय नाव? हा,
रघुनाथ निवृत्ती तरंगे.
बर, काय नेमकं काय सांगचाल आता निवडणुकीबाबत?
आता निवडणुकीबाबत आता काय निवडणूक लागलेली आहे, हे धनुष्यबाण निवडून येणारच आहे.
बर. बर, कशामुळं?
कशामुळं हे आमच्या तालुक्यात दोन पुढाऱ्यांची, दोन नेत्यांची एकी झाली, युती झाली. या मग विजयसिंह मोहिते पाटलाचं प्या पार्टी आणि जानकर साहेबाची पार्टी.
कुणा कोणाचे? तुम्ही कोणाकडे होता?
आम्ही सु सुरुवातीला मोहिते पाटील विजयदादा, पण आता दोघांची युती झाली म्हणल्यानंतर आम्हाला विजयदादा सांगतील तीच आम्ही करतो.
बर. बर, काय लय दादा प्रेम आहे?
हो, पहिल्यापासूनच तो असताना देवासारखा माणूस आहे विजयदादा.
कशामुळं? बर.
त्यांच्या गुणधर्म त्यांचं चांगलं आहे, सहनशीलता आहे त्यांच्यापाशी.
हम्म, हम्म. काय तुमच्या गावात त्यांनी काय काय कामं केले?
आमच्या गावात कामं स रोडची कामं केली, पाझर टँकची कामं केली, एस टी चालू केली.
हम्म, हम्म. बर.
परत क कारखान्यात, दोन्ही कारखान्यात कर्मचारी का सर्व्हिसला लावली होती.
गावातले?
हो,
बर.
आता म, राम सातपुते याच्या विरोधात आहे ते.
हां,
मग काय कसं वाटतंय तुम्हाला राम सातपुते बाबतीत?
राम सातपुतेच्या बाबतीत राम सातपुतेला आम्हीच निवडून दिलं.
बर.
हां, ज्या वेळेला दादा आमच्या भाजपमध्ये होतं त्यावेळेला राम सातपुते आमच्या पशीच चोवीस तास होता त्यावेळेला.
बरोबर आहे. बरोबर हां. हम्म, हम्म,
मग आता पक्षात प्रवेश केल्यानंतर व कोणी वरच्या लेवलनं आमच्या तालुक्यात टाकलं ना त्याला उमेदवार विधानसभेला.
हम्म, हम्म, हम्म. मग आता तुम्ही
मग आता दादाचं कर्तव्य आहे निवडून द्यायचं पक्षानं आदेश आल्यानंतर, तर ते आम्ही निवडून त्यांना दिलं, तर तोच आता भस्मासुरासारखं उलट फिरत फिरला आहे आमच्यावर, म्हणजे मोहिते पाटील परिवारावर
बरोबर. हम्म, हम्म. बर. काय करतोय तुम्हाला काय त्याचं वागणं आवडत?
निंदा करतोय, टीका करतोय.
हम्म, हम्म, हम्म. आवडत नाही तुम्हाला ते?
नाही आवडत, अजिबात त्याचं आवडत नाही.
आता पण अं, तुमच्या पंचायत समिती गण असेल, जिल्हा परिषद गट असेल, इथं मोहिते पाटलाचं बी चिन्ह नाही आणि जानकर साहेबाचं बी चिन्ह नाही, इथं धनुष्यबाण आहे.
हां, धनुष्यबाण जरी असला तरी त्यांची या शरद पवाराचा राष्ट्रवादी आणि धनुष्यबाणाची ह्या शिंदे शिंदे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांची सर्वांची युती झालेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. एकनाथ शिंदे. हम्म.
सर्वांच्या वि विचारानं ही धनुष्यबाण चिन्ह घेतलेलं आहे. त्यांना एक गट सोडलेला आहे निमगाव गट.
त्याच्यामुळं मग ही सगळ्याला माहीत आहे का तुमच्या गावातल्या लोकांना?
हो, हा सर्वांना माहिती आहे.
बर. काय लोकांचं म्हणणं येतंय मग?
लोकांचं म्हणणं पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के हे धनुष्यबाणा धनुष्यबाणाला मतदान करायचं.